खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. आमणापूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान वार्ड वार ग्रामसभांचा धडाका. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात वसलेले आमणापूर गाव हे कृष्णेच्या निसर्गरम्य तीरावरील एक समृद्ध गाव म्हणून ओळखलं जातं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावातील प्रत्येक वॉर्डवार ग्रामसभा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहेत. या ग्रामसभांमुळे गावच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. या ग्रामसभांमध्ये गावातील सर्व वॉर्डांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध विषयांवर भर देण्यात येत आहे. यामध्ये करवसुली, सुशासन, बाल आणि महिला स्नेही धोरणे, गावाचे सक्षमीकरण, स्वच्छ व सुंदर गाव आणि प्लास्टिकमुक्त गाव यासारख्या संकल्पनांवर सखोल चर्चा झाली. गावातील प्रत्येक कुटुंबाने घरपट्टी आणि पाणीपट्टी वेळेवर भरून गावाच्या महसुलात वाढ करावी असे आवाहन करण्यात आलं. तसेच लोकवर्गणीतून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून गावाचे रूप पालटण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. ओल्या आणि सुक्या कचऱ्याचे योग्य विलगीकरण करून गाव अधिक स्वच्छ ठेवण्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. यावेळी माजी सरपंच आकाराम पाटील, सरपंच बालिका आकाराम पाटील, उपसरपंच ज्ञानेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनीता भोसले, राजेंद्र पाटील, दत्तात्रय काटवटे, शिवाजी देशमुख आणि ग्रामसेविका संध्याराणी माने, कर्मचारी महादेव पवार, संदीप आवटे, अभिजित लोहार, अश्विनी पाटील, शरद गोरड, अमोल राडे, चंद्रकांत लोंढे यांच्यासह सर्वजण हिरिरीने सहभाग घेत आहेत. या ग्रामसभांमध्ये गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, कर्मचारी वर्ग, महिला आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. या सामूहिक प्रयत्नांमुळे ग्रामसभा यशस्वी होऊन गावाच्या विकासासाठी एक नवा अध्याय सुरू झाला. कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं हे गाव त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. या अभियानाच्या माध्यमातून गावाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाला गती मिळेल अशी आशा व्यक्त होत आहे.
त्यासाठी पन्नास हजार रुपये शासन देते. आज आमची मीटिंगमध्ये चर्चा झाली, साहेबांना आम्ही हा विषय विचारला. घरकुलला जे पन्नास हजार रुपये शासनाने एक्स्ट्रा द्यायचं मान्य केले, त्यातले पस्तीस हजार रुपये ह्याच्यासाठी आहेत. जी परवा आपली चर्चा झाली की नाही की निश्चित ह्याच्यावर कशासाठी पैसे मिळणार आहेत, तर पस्तीस हजार रुपये जो सौर पॅनल बसवणार आहे घरावर त्याला पस्तीस हजार रुपये शासन अनुदान देणार, प्लस हे इकडचं अनुदान.
म्हणजे आपण आपल्यातले जे लाभार्थी आहेत ना, त्या प्रत्येकाला आपण कंपल्शन करून एखादा हे काय मक्तेदारच असतो, त्याला आपण बोलवून घेऊया, मग माझ्या गावात इतकी घरकुल आहे आणि तो जर समजा.